नमस्कार, Surekha's Kitchen Secretsमध्ये सर्वांचे स्वागत आहे. कोणतीही भाजणी न करता आपण INSTANT चकली कशी करायची ते पाहूया. 1 कप फुटाण्याची डाळ वाटून घ्यायची आहे आणि त्यासाठी 3 कप तांदळाचं पीठ वापरायचं आहे. फुटाण्याची डाळ जर मऊ वाटत असेल तर थोडी गरम करून मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. हे सर्व एकत्र एका परातीमध्ये चाळणीने चाळून घ्यायचं. तांदळाचं पीठ आणि वाटलेली फुटाण्याची डाळ चाळून घेतली आहे. पीठ चाळून झालं की त्यामध्ये 1 टीस्पून ओवा, 2 टेबलस्पून पांढरे तीळ, 1 टेबलस्पून जिरेपूड, 1 टेबलस्पून धनेपूड, 1 टेबलस्पून मिरचीपूड व चवीनुसार मीठ घातलं आहे. अर्धी वाटी तेल गरम केलेलं आहे, ते आपण या पिठात घातलं आहे. 1 चमचा घेऊन ते गरम तेल असताना पिठामध्ये हळूहळू मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये हात घालायचा नाही. तेल गरम असल्यामुळे चटका बसू शकतो. या पद्धतीने सर्व पीठ आणि तेल एकत्र करून घेतलं आहे. माझं इथे हिंग घालायचं राहिलं होतं, त्यामुळं मी अर्धा टीस्पून हिंग घातला आहे. एवढ्या पिठासाठी 2 कप पाणी गरम करून घेतलं आहे. ते 2 कप गरम पाण्यामध्ये हळूहळू थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी पूर्ण एकदम घालायचं नाही, जसं पाणी लागेल तसं आवश्यकतेनुसार घालायचं आहे. पीठ घट्ट मळायचं, पीठ खूप पातळ करायचं नाही, कारण काय होतं तांदळाच्या पिठाला थोडंसं सैलसरपणा लवकर येतो, त्यामुळं पीठ मळताना खूप घट्ट उंडा मळायचा आहे. चकलीच्या सोऱ्याला तेल लावून एक उंडा मळून घेऊन त्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. एका प्लेटला तेल लावून घ्यायचं आणि त्यावर पिठाची चकली घालायची आहे. या पद्धतीने 4 ते 5 वेढे येतील या पद्धतीनेच चकली करायची आहे. खूप लहान किंवा खूप मोठी चकली करू नये. जर पीठ काटे येत नसतील आणि पीठ जर पातळ वाटत असेल तर त्याला थोडंसं तांदळाचं पीठ लावून पीठ घट्ट करून घ्या. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण चकल्या तळून घेऊया. मध्यम आचेवरती चकल्या तळून घ्यायच्या आहेत. चकलीला गोल्डन कलर येईपर्यंत किंवा चकलीचे तळताना जे बुडबुडे येतात ते थांबेपर्यंत चकली छान तळून घ्यायची आहे. चकली जर चांगली तळली गेली तर ती जास्त दिवस कुरकुरीत राहते. या चकली तांदळाच्या पिठाच्या या चकलीला तेल जास्त लागत नाही, कमी तेलामध्ये ही चकली होते.
या पद्धतीने सर्व चकल्या करून घ्यायच्या आहेत आणि तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. चकली तळताना एकदा पलटी करायची आणि ती तळून घ्यायची आहे. आणि एकदा पीठ मळलं की सर्व चकल्या करून घ्यायच्या आहेत. पीठ मळलेलं ठेवायचं नाही. अर्ध्या तासामध्ये एवढ्या छान चकल्या तयार होतात. पहा चकली कशी झाली आहे. माझ्या सर्व चकल्या तयार करून झाल्या आहेत व तळूनही झाल्या आहेत. एवढ्या पिठामध्ये साधारणपणे 1 किलो चकली तयार होते आणि चकलीही छान होते. चकली करताना तुटत नाही किंवा मोडत नाही आणि चकली तेलामध्ये विरघळतही नाही. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.